आपल्याला हे विचार आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि mashal news network हे चॅनल सबस्क्राईब करा.
अ, पाटील साहेब, नक्की काय भूमिका राहील तुमची? ज्या पद्धतीचं काँग्रेसने आता या ठिकाणी उमेदवारी जाहीर केलेली आहे सुरेश टावरे यांना, काय नक्की तुमची भूमिका राहील?
मुळात आजची सभा ही त्या निषेधामध्ये बोलवलेली नाही. गेल्या पाच दिवसापासून किंबहुना गेल्या पंधरा दिवसापासून महाराष्ट्राच्या संबंध राजकारणामध्ये जी काही राजकीय ध रणधुमाळी चाललेली आहे तिथे तत्व नावाची गोष्ट काही राहिलेली नाही. विकासाचे मुद्दे सगळे पाठीमागे पडलेले आहेत. आपल्या लोकसभा मतदारसंघाचा, bhiwandi loksabha मतदारसंघाचा जर आपल्याला विचार करायचा असेल तर ह्या ठिकाणी ज्या भिवंडी शहरामध्ये जी ऐतिहासिक नगरी आपण समजतो तिथे टोरंट नावाची जी वीज कंपनी आहे त्यांची जी काही हुकुमशाही चाललेली आहे त्या हुकुमशाहीला कोणी लगाम घालू शकलेला नाही. त्याचबरोबर लक्षावधी कामगार त्या पॉवरलूमच्या संबंधात धंद्यावर अवलंबून आहेत, त्यांना न्याय देण्याच्या संबंधामध्ये कुठल्याही प्रकारची चर्चा अजून झालेली नाही. त्याचबरोबर जबरदस्तीचं भूसंपादन आणि इथल्या शेतकऱ्याला जे विस्थापित करायला लावलेले सरकारने मोठमोठे प्रोजेक्ट आणून त्या प्रोजेक्टच्या संबंधामध्ये लष्कर घातला जातं गावागावांमध्ये, लोकांच्या जमिनी कुठल्याही प्रकारच्या नोटिसा न देताना, कुठल्याही प्रकारची सरकारी निकास न लावताना ज्या पद्धतीने ह्या ठिकाणी शेतकऱ्यावर जोर जुलूम जबरदस्ती चाललेली आहे ह्याच्या संबंधामध्ये कुठेही चर्चा नाही. त्याचबरोबर समृद्धी मार्ग, बडोदा मार्ग ह्याच्यामध्ये जी काही दादागिरी झाली, शेतकऱ्याला लुटलं गेलं, शेतकऱ्यावर पोलीस आणि लष्कर घातलं गेलं, त्याच्या संबंधामध्ये कुठल्याही प्रकारची चर्चा नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही. त्याचबरोबर भाताचा भाव जिथे होता तिथे राहिला. लक्षावधी शेतकरी आज चिंतेमध्ये आहेत. असं असताना इथे विकासाची चर्चा होण्याच्या ऐवजी संबंध घराणेशाही चाललेली आहे. आणि आज तर भयानक प्रकार घडलेला आहे. रात्री मी स्वतः आश्चर्यचकित झालो. गेल्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये स्वतः राहुलजी गांधी यांनी मला तिकीट दिलं होतं, स्वतः आले होते भिवंडीमध्ये, आपल्याला स्मरण असेल. त्याच वेळेला त्यांच्यावर केस दाखल झालेली आहे आणि त्यावेळेला मला तिकीट दिल्यानंतर मी माझा परफॉर्मन्स अतिशय चांगल्या पद्धतीने दाखवला होता. तीन लाख गोर गरीब लोकांनी मला मतं दिलेली होती. परंतु रात्री आश्चर्यचकित करणारी बातमी मला मिळाली की मला लोकसभेचं मतदारसंघाचं तिकीट नाकारलेलं आहे. आता ह्या ठिकाणी जे जमलेले आहेत ते एका जातीचे नाहीत, तर संबंध शेतकरी वर्ग आहे, या ठिकाणी कामगार आहेत, या ठिकाणी आदिवासींचे प्रतिनिधी आहेत, या ठिकाणी मुस्लिम समाजाचेही व्यक्ती आलेले आहेत. आणि त्यामुळं एकूण चिंताक्रांत परिस्थिती संबंध महाराष्ट्रावर निर्माण झालेली असताना त्याचे पडसाद देखील ह्या मतदारसंघामध्ये उमटणं ही गोष्ट स्वाभाविकपणे आहे. मी नेहमीच मैदानातली लढाई लढलेला आहे, नेहमीच संघर्ष केलेला आहे आणि त्यामुळे जनतेला विश्वासात घेऊनच मी कुठलीही गोष्ट करत असतो. परंतु राहुलजी गांधी यांना कुठेतरी कुठेतरी मिसगाईड केलं गेलेलं दिसतं ह्या मतदारसंघामध्ये. आणि ज्या व्यक्तीला तिकीट देण्यात आलेलं आहे त्या व्यक्तींनी काँग्रेस पक्षाच्या बरोबर इमानदारी काय होती त्याचा पहिला उत्तर मला दिलं पाहिजे. दोन हजार सहा सालापासून आज दोन हजार वीस साल आहे, दोन हजार एकोणीस साल आहे, या सालामध्ये सहा निवडणुका झाल्या. त्या सहाही निवडणुकीमध्ये मिस्टर टावरे यांनी पक्षाच्या विरोधामध्ये काम केलेलं आहे, त्याच्यामध्ये स्वतःचे चुलत भाऊ देखील सोडलेले नाहीत. पक्षाच्या वारंवार विरोधामध्ये जाणाऱ्या, मागच्या लोकसभेमध्ये जाहीरपणानं कपिल पाटील यांचा प्रचार करणाऱ्या माणसाला तिकीट कसं मिळालं याची चौकशी होणं गरजेचं आहे असं मला स्वतःला वाटतं.
तुमच्यावर काय अन्याय झालाय पक्षाकडून?
निश्चितपणानं अन्याय झालेला आहे. मी तीन लाख मतं काढलेली होती आणि त्याच्यानंतर काँग्रेसची परिस्थिती अतिशय चिंताजनक आहे. ह्या ह्या क्षणाला अशी परिस्थिती आहे की मला ज्यावेळेला तीन लाख मतं मिळाली, नंतर विधानसभेच्या निवडणुका सहा महिन्यामध्ये झाल्या, तीन लाखावर असलेली काँग्रेस केवळ एकाहत्तर हजार मतांवर आलेली आहे, एक्क्याण्णव हजार मतांवर आलेली आहे आणि त्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये झिरो रिझल्ट मिळालेला आहे. असं असताना हे टावरे ही सीट कशी सावरतील याबद्दल आमच्या मनामध्ये शंका आहे.
मग तुम्ही कुठे कशाच्या जीवावर सावरणार होतात?
निश्चितपणानं मला लो मला जनाधार आहे. मी इंडिपेंडंट ज्यावेळेला उभा राहिलो दोन हजार नऊ साली, त्यावेळेला मला एकोणनव्वद हजार लोकांनी मतं दिलेली आहेत. माझा जनाधार मी वेळोवेळी सिद्ध केलेला आहे. त्यापूर्वी देखील पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांमध्ये आम्ही ज्यावेळेला कुणबी सेना म्हणून स्वतंत्र लढायचो त्यावेळेला आमची सत्ता असायची. तो आमचा जनाधार आहे.
तुमची भूमि तुमची भूमिका काय राहील आता?
आमची भूमिका हीच राहील. मी आता जनतेला विचारणार आहे आणि येत्या पाच दिवसामध्ये वेट अँड वॉचच्या पोझिशनमध्ये मी राहणार आहे. लोक काय म्हणतात याला याला मी जास्त महत्त्व देणार, त्यापेक्षा नेते काय म्हणतात त्याला मी महत्त्व देणार नाही.
अशी चर्चा आहे की तुम्ही आता अपक्ष निवडणूक लढवणार आहे.
नाही, मी अजून जनतेला विश्वासात घेतलेलं नाही ह्या संबंधामध्ये, त्या तोपर्यंत मी काही कॉमेंट करणार नाही.
ओके,
ठीक है, okay.
thank you. Suresh Taware को यहाँ पर उम्मीदवारी घोषित की गई है.
जनता के मन में प्र, प्रचंड प्रक्षोभ है. अभी आज जो सभा बुलाई है इसमें कितने लोग आए हैं, हर समाज के लोग हैं, हर धर्म के लोग हैं. आपको दिख रहा है कि यहाँ कितनी भीड़ है और लोगों को ये पार्टी का निर्णय जो है वो अच्छा नहीं लगा है. इसकी वजह ऐसी है तो जो पार्टी जो जो उम्मीदवार जो टावरे साहब वो पार्टी से ईमानदार नहीं है, बार बार उन्होंने पार्टी से बेईमानी की है. छः इलेक्शन के अंदर उन्होंने कांग्रेस के खिलाफ काम किया है और ऐसे आदमी को टिकट कैसे मिला?
दो हज़ार चौदह में आपके विरोध में भी काम किया था आपने, जो चुनाव समिति को भी इसकी शिकायत की थी.
निश्चित रूप से.
क्या क्या राहुल जी ने क्या कहा था उस दौरान? उस दौरान पार्टी के आला अधिकारी, आला आला लीडर।
नहीं, ऐसी छोटी मोटी बातें राहुल गांधी तक जाती नहीं है. और जो चयन समिति है उनकी एक जिम्मेदारी थी कि ये ऐसा उम्मीदवार है जिनको हम टिकट दे रहे हैं, तो खड़गे जी ने उनको बताना चाहिए था. मैंने लिखित स्वरूप से उनके बारे में शिकायत की है.
अभी आ, आगे का आगे आप क्या करेंगे?
आगे तो मैं जनता को पूछ के विचार, जनता को पूछ के मैं जो भी मेरी रणनीति है वो मैं साफ करूँगा.
अगर बालिया मात्रा को टिकट देती थी कांग्रेस तो फिर आपका क्या स्टैंड होता?
नहीं, बाला मामा बाला मामा का कोई संबंध ही नहीं आता है, वो पार्टी का मेंबर ही नहीं था. उसके बारे में चर्चा कोई कैसी हुई, वो दिल्ली तक कैसा गया, दिल्ली तक कौन लेके जाने वाले थे, उनकी भी जांच होनी चाहिए, मुझे ऐसा लग रहा है. मैं पार्टी का एक ईमानदार सेवक हूँ, मैं जनरल सेक्रेटरी हूँ, मैं ए आई सी सी का मेंबर हूँ और मैं कांग्रेस के प्लानिंग में रहता हूँ. जब नारायण राणे जी ने पार्टी छोड़ी थी तो वहाँ जाने की किसी की हिम्मत नहीं थी, कोई जान.
आपल्याकडे एक आगरी आगरी कोळी भूमिपुत्र महासंघ आहे, ते पण उमेदवारी उभी करणार आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मी स्वतः जात मानत नाही. ज्यावेळेला मी कुणबी सेनेचं निर्माण केलं त्याच वेळेला मी सगळ्या आदिवासी समाजाच्या संघटनांच्या कार्यक्रमांमध्ये गेलेलो आहे, आगरी समाजाच्या कार्यक्रमांमध्ये गेलं. ज्यावेळेला नेवाळीला गोळीबार झाला कोळी बांधवांवर त्यावेळेला देखील मी गेलेलो आहे आणि प्रत्येक वेळेला माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे की जे भूमिपुत्र आहेत ते अतिशय संकटात आहेत. मुंबईच्या लगतची संबंध जी भूमी आहे ही भांडवलदारांनी हडप करायला लावलेली आहे, म्हणून ह्या सगळ्या समाजांनी कुठेतरी एकत्रित येऊन उठाव करण्याची गरज आहे आणि अशा पद्धतीचा उठाव जर कुठं होत असेल तर निश्चितपणानं त्याला पाठिंबा देण्याचं काम मी स्वतः करणार आहे.
अच्छा, सुरेश टावरेंबद्दल तुम्ही क- पुढली भूमिका काय राहील आता?
जे इमानदार नाही त्यांच्याबरोबर आम्ही कशी आमची भूमिका ठेवणार? आमची जबाबदारी नाही अशा बेईमान माणसाला निवडून देण्याची जबाबदारी आमची नाही.
अच्छा, यामध्ये भाजपला मदत होऊ शकते?
त्याचा आम्ही फार विचार केलेला नाही. आम्हाला विचार करण्याची त्याची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. काँग्रेस पक्षाने चुकीचा कॅन्डिडेट दिला आहे मला एवढंच म्हणायचं.
ओके, चला, thank you.
Anil, और पिछली बार आपको दिया था, उसके बाद
नहीं, उसकी भी जांच होनी चाहिए ऐसा मुझे लगता है. जो ईमानदार है, तुम कांग्रेस पार्टी से चुन के आए हो, किसी को दूसरे को कैसे, दूसरे पार्टी को कैसा लेटर देते हैं तुम? उसकी भी कोशिश करूंगा मैं, उसकी भी जांच हो जाए.
उसने सुरेश टावरे के खिलाफ वोट ये करने के लिए वो लेटर दिया है.
Okay okay.
ते काय नाराजी तुम्ही व्यक्त करा?
नाराजीचा विषय येत नाही. वस्तुस्थिती आहे की ज्या माणसाने पक्षाच्या विरोधामध्ये सहा सहा निवडणुकांमध्ये गेल्या पंधरा वर्ष काम केलेलं आहे त्याचा प्रूफ पक्षाकडे आहे. जावेद दळवींना हरवण्याचा प्रयत्न केला, मुझफ्फर हुसेनला हरवण्याचा प्रयत्न केला, गुरुनाथ टावरेंना हरवण्यासाठी जाहीररित्या काम केलं. जाहीररित्या ज्यावेळेला इम्रानची मिसेस ज्यावेळेला महापौर होणार होती, मुस्लिम आमची महिला, त्यावेळेला त्यांनी विरोध करण्याचं काम केलं. चार नगरसेवक दुसरीकडे दुसऱ्या पक्षात नेऊन दिले. जिल्हा परिषदेत झिरो रिझल्ट दिला, मॅनेज झाले. अशा बेमान व्यक्तीला पक्ष तिकीट कसा देतो?
एकूणच तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, मग आता काँग्रेसचं काम करणार का नाही?
काँग्रेसचे तुम्ही कार्यकर्ता आहात आणि आता काँग्रेसचा उमेदवार सुरेश टावरे यांना दिलेला आहे, तुम्ही काय
तुम्ही त्यांचं काम कराल का नाही?
तुम्ही काम करणार नाही.
काय तुमची अपक्ष भूमिका काय?
हम सुरेश टावरे का काम करने का सवाल ही पैदा नहीं होता है. मैं कांग्रेस का ईमानदार सेवक हूँ, ऐसे बेईमान आदमी का काम करने का कोई सवाल ही नहीं उत्पन्न होता.
तुम्हाला?
ज्यांनी काँग्रेस पक्षाच्यावर बेईमानी केलेली आहे, ज्यांनी काँग्रेस पक्षाचे सातत्याने कॅन्डिडेट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे काँग्रेस पक्षाच्या बरोबर गद्दारी करतात अशांना निवडून घेण्याची जबाबदारी मी घेणार नाही, माझ्या संघटनेलाही सांगणार नाही. आणि शिवाय मी एक गोष्ट ठामपणानं ज्या ठिकाणी सांगतो, ज्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या बरोबर एक लाख लोकांचा मेळावा झाला तर ज्यावेळेला मी काँग्रेस पक्षाचा प्रवेश केला होता त्यावेळेला मी ठामपणानं सांगितलेले, माझी कुणबी सेना ही स्वतंत्र राहणार आहे, ही कोणाच्याही दावणीला मी बांधणार नाही. आणि आजही काँग्रेस पक्ष कुणबी सेनेला जर काहीतरी गृहीत धरून काही पण करायला बघत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही.
एक प्रकारे कुणबी समाजावरती अन्याय केला, कारण दोन्ही पक्ष दोन्ही पक्षांनी जे उमेदवारी जाहीर केल्या आहेत या आगरी समाजाच्या आहेत.
एका समाजावर अन्याय,
फक्त एक मागचा दोन हजार चौदाचा तुमचा अपवाद सोडला तर या ठिकाणी आगरी समाजाचं प्राबल्य राहिलंय.
मी कोणाच्या समाजाच्या विरोधात जराही बोलणार नाही. आगरी समाज आमचे बांधव आहेत, मी त्यांच्या विरोधात बोलू शकत नाही. परंतु ज्या स्टँडर्डनी शेतकऱ्यांचं काम व्हायला पाहिजे, ज्या जिव्हाळ्याने व्हायला पाहिजे त्या जिव्हाळ्याने काम होत नाही. ज्या वेळेला शेतकऱ्यांना वारंवार संकट आले, यंदा कोकणामध्ये इतका मोठा दुष्काळ पडला, त्यावेळेला हे दोन्ही लोकप्रतिनिधी होते कुठे हे लोकांनी विचारलं पाहिजे त्यांना. ज्यावेळेला लष्कर घात घातला जात होता, गावागावांमध्ये लोकांना छडीमार होत होता, महिलांना मारहाण होत होती पोलिसांकडून, कुठे गेले होते हे सगळे?
आता तुमची भूमिका काय राहणार आहे पुढे?
माझी भूमिका मी जनतेमधून स्पष्ट करून घेणार आहे. मी जनतेमध्ये जाणार आहे, जनतेमध्ये फिरणार आहे, जनतेचं मन जाणून घेणार आहे आणि त्यानंतर एका प्रचंड जाहीर सभेचं आयोजन करणार आहे. त्यानंतर जनता जे सांगेल त्या पद्धतीने मी वागणार.
तुम्ही पुढची निव- या निवडणूक अपक्षपणे लढणार?
मी निश्चितपणानं मी वेट अँड वॉचचा सल्ला दिलेला आहे कार्यकर्त्यांना. दोन तारखेनंतर मी माझी भूमिका अधिकृतरित्या जाहीर करणार.
अरे साहब, आखिरी सवाल कि क्या पार्टी के आला अधिकारी, आला लीडरान से आपकी बात हुई है कुछ? उनकी तरफ से कोई मैसेज मिला है क्या आपको कि आप अभी?
नहीं, मुझे आज संदेश आया था, अशोक चौहान जी ने मुझे बुलाया था, लेकिन मैं जाने वाला नहीं हूँ. अभी जो कुछ बातें होंगी वो राहुल गांधी के साथ बात रहेंगी. अभी
अशोक चव्हाण ने क्या कहा कि मतलब क्या कि आप चुनाव मत लड़िए या मतलब खामोश हो जाइए या उनका साथ दीजिए, सुरेश टावरे का साथ दीजिए?
नहीं, कुछ वो कुछ बोले हैं, शायद पैसा नहीं है मेरे पास, मैं गरीब किसान का लड़का हूँ, मेरे पास पैसा नहीं रहता है, लेकिन हमारे पास लोग हैं. देखो कितने लोग हैं हमारे पास, पैसों की क्या बात कर रहे हैं.
सुरेश टावरे भी यही कह रहे थे कि
जो जो तीन लाख वोट निकालता है उसके साथ पैसे की बात की जाती है क्या?
सुरेश टावरे भी यही कह रहे थे कि कांग्रेस पार्टी के पास पैसा नहीं है, इसीलिए जिला परिषद में हमारी सीटें नहीं आई.
अभी उनके पास पैसा कितना है देखते हैं ना हम. ठीक है, ओके, धन्यवाद.
Mashal न्यूज नेटवर्क या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.